सांगली लोकसभा मतदारसंघातील मतदार यादीत शेकडो मतदारांची नावे वगळण्यात आल्याने श्रमिक महिला वस्तीस्तरीय संघ संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये बऱ्याच मतदारांची जुनी नावे वगळण्यात आलेली आहेत. काही मतदारांची ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणची मतदार केंद्रांमध्ये नावे न येता दुसरीकडील मतदान केंद्रांमध्ये त्यांची नावे आलेली आहेत. काही जणांच्या नावात बदल झालेला आहे. अशा बऱ्याच मतदार यादीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत. यामुळे यावेळी मतदान करताना बऱ्याच मतदारांना याचा भरपूर प्रमाणात त्रास झालेला आहे. त्यांना आपल्या मताचा हक्क बजावता आलेला नाही. यामुळे मतदारांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झालेले आहे. लोकशाहीच्या दृष्टीनं ही बाब अत्यंत खेदजनक आहे. त्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. मतदार यादीतील झालेल्या चुकांची, त्रुटीची दुरुस्ती होणे गरजेचे आहे. याबाबत सत्यशोधक शिक्षण बहुउद्देशीय संस्था, बहुजन क्रांती मोर्चा सांगली युनिट, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती सांगली जिल्हा आणि श्रमिक महिला वस्तीस्तरीय संघ संस्थेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच सदरचे दुरुस्तीचे काम ज्या त्या भागातील महिला बचत गटांना देण्यात यावे. त्यामुळे असे होईल की ज्या त्या भागातील महिला आणि स्थानिक ठिकाणच्या असल्यामुळे घर टू घर जाऊन मतदार यादीतील दुरुस्ती, मयत मतदारांची यादी तसेच नवीन मतदान नोंदणी ही सर्व कामे योग्य पद्धतीनं करतील. म्हणून मतदान दुरुस्तीचे काम महिला बचत गटांना द्यावे असे यावेळी निवेदनातून मागणी करण्यात आली. यावेळी शेवंताताई वाघमारे, संगीताताई शिंदे, सुजाता पवार, प्रशांत रणधीर, गणेश पैलवान, स्वाती क्षीरसागर, रवींद्र ऐवळे, मारुती ऐवळे, मंगेश खरात, यशदीप ऐवळे, लक्ष्मी साबळे, चंदा बडेकर आदी उपस्थित होते.
2024 लोकसभेचे सार्वत्रिक इलेक्शन लागले. त्यात सांगली जिल्ह्यात तिसऱ्या सत्रातलं इलेक्शन 7 मे रोजी झालं. तर ह्या इलेक्शनमध्ये आम्ही ज्या ज्या बूथवर होतो वार्ड नंबर 10मध्ये, त्या बूथवर कसलेही अर्ज वगैरे न देता सिनियर सिटीजनांची मतदार यादीत नावच नाही. 2019ला विधानसभेला, लोकसभेला, महापालिकेच्या इलेक्शनला मतदान केलेल्या लोकांची नावं नाहीत. तरुण मुलामुलींची सुद्धा नावं नाहीत की बाबा गेल्या 2-4 वेळेस मतदान केल्यात, तिने काय कसला अर्ज दिलं नाही, काय नाही, त्या लोकांची नावं नाहीत. पण ती नावं कशी गायब झालीत आणि का गायब झालीत ह्याची रीतसर चौकशी व्हायला पाहिजे. पत्ता बदलण्यासाठी अर्ज न देता नवीन वसाहत, जळीत वसाहतमधली मतदार 100 फुटीला, चिंतामणी नगरला, महादेवनगरला हे कसं गेली ह्याची चौकशी झाली पाहिजे. वार्ड नंबर 10मध्ये 250 ते 300 नावं आमच्या नजरेत आलेली आणि त्याच्यापेक्षा जास्त किती असतील ह्याची चौकशी झाली पाहिजे. एवढी नावं काढलेली आहेत. असंच आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी महापालिका क्षेत्रातून वेगवेगळ्या तालुक्यातून सुद्धा फोन आल्यात की आमची नावं मतदार यादीला आली नाहीत, गेल्या वेळेस आम्ही मतदान केलं होतं असं म्हटलं तर आम्हाला कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिले. श्रमिक वस्तीस्तरीय संघ, क्रांतीज्योती महिला विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानांना आम्ही पत्र दिले. त्याची नीट चौकशी होऊन पूर्ववर्ती नावं आली पाहिजेत, एवढं निवेदनात आम्ही असं म्हणतो.